नमस्कार फ्रेंड, पुन्हा एकदा तुमचं नवीन रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आपण मस्त आज बनवणार आहे. आता मी फर्स्ट टाईमच बनवायला लागले. मस्त म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करूया. पालक पनीर बनवत आहे. चला तर मग त्याच्यासाठी मस्त पालक घेतलेला आहे. आता हे पालक मस्त आपल्याला स्वच्छ साफ करून घेऊया आणि पनीर पण आहे ते पण कट करून घेऊ. चला मग आपण वेळ न घालवता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता मस्त साफ करून घेतली पालक. तुम्हाला किती बनवत त्याच्यानुसार तुम्ही घ्या. आता चला पालक आता स्वच्छ धुवून घेते आणि आपण शिजायला टाकूया आणि नंतर रेसिपीला सुरुवात करूया. आता पनीर पण आणलेलं आहे, काढून घ्यायचं आहे. चला सगळं कट वगैरे करते आता मी याच्यामध्ये आणि मिक्सरमधून मसाला काढायचा आहे आपल्याला. चला मग आता ना सर्वात प्रथम काय केलेलं आहे, पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे, मी सांगितलंच आहे तुम्हाला. आणि एक कढई घेतली, कढईमध्ये पालक आपला जेवढी भाजी बनवायची त्याच्यानुसार घ्या बरं का तुम्ही. पालक पालकमध्ये मी एक ग्लास भरून पाणी टाकलं. मस्त आपल्याला पालक शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे थोडा जास्त पण नाही शिजवायचा, जास्त कमी पण नाही शिजवायचा आणि मस्त पसरून घ्यायचा आहे. आणि झाकण न ठेवताच मी लगेच शिजवून घेतला. आणि शिजून झाल्याच्यानंतर म्हटलं आपण साईडला काढून ठेवूया थंड होण्यासाठी, कारण की आपल्याला मिक्सरला बारीक करायचं आहे, तर मग गरम गरम काढता येणार नाही. थोडं मी त्याच्यामध्ये थंड पाणी टाकून मस्त मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. म्हटलं तोपर्यंत आपलं पालक व्यवस्थित थंड होतो आहे, तर आपण आपले जे हे केलेले आहे ना फोडी, त्या मस्त तळून घेऊ पनीरच्या. पनीरच्या छोटे छोटे काप करून घेतले व्यवस्थित आपल्याला हे करून घेतलेत. मी दोन टोमॅटो घेतले, दोन कांदे घेतले, थोडा लसण घेतला, दोन आल्याचे तुकडे घेतले. मस्त त्याच्यामध्ये आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. पाच मिरच्या घेतल्या आणि हे वाटण पण आपल्याला वेगळं काढायचं आहे मी दावलेलं, आणि जे आपण पालक शिजून घेतला ते पण वाटण आपल्याला वेगळं काढायचं आहे. आता दोन्ही वेगवेगळं वाटण काढेपर्यंत आपलं मस्त पनीर मस्त फ्राय करून घेतलेलं आहे. मी तेल टाकून व्यवस्थित फ्राय करून घेतलं, बघू शकता. मस्त मी फ्रायच करून टाकते. तुम्हाला जर नसन आवडत तर तुम्ही तसं पण कट करून सा टाका, पण फ्राय केलेला चव खूप भारी येते बरं का. मग आता काय केलं, फ्राय मस्त मस्त फ्राय झालेलं आहे आपलं पनीर. आता साईडला काढून ठेवले. त्याच कढईमध्ये दोन चम्मच तेल टाकलं, खडे मसाले टाका. खडे मसाले जे तुमच्याकडे अवेलेबल आहे ते टाका. खडे मसाले टाकल्याच्यानंतर थोडी बारीक चिरली कोथिंबीर टाकायची. कोथिंबीरने चव खूप भारी येते, म्हणून मी जास्त कोथिंबीर फोडणीमध्ये यूज करत असते, त्यांना खूप चव येते भारी. आता मस्त कोथिंबीर आपले खडा मसाले तळल्याच्या नंतर आपण जे वाटण केलं होतं कांदा टोमॅटोचं ते पण मस्त तळून घ्यायचं. आता ते कच्चं असल्यामुळे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुम्हाला जर फोडणीमध्ये खडे मसाले नसन घालायचे तर तुम्ही जे आपण मसाला वाटण तयार केलं ते पण टाकलं. आता तुमच्याकडे जे मसाले ते अवेलेबल असेल ते तुम्ही टाका. मी माझ्या घरामध्ये रोजच्या भाजीमधलेच टाकलेले आहे. दुसरा काही पनीर मसाला मी यूज केलेला नाही आहे. लाल तिखट, धनिया पावडर, हळद आणि एव्हरेस्ट मसाला आणि थोडी अंबारी मसाला मस्त तळून घेतला. तेल सुटेपर्यंत व्यवस्थित मसाले तळून घ्यायचे. आता बघू शकता आपले मसाले मस्त तळत आलेले आहे. मसाले तळल्याच्या नंतर आता जे आपण ग्रेव्ही केलेली होती याची पालकची, ती पण त्याच्यामध्ये टाकून द्यायची. पालकची ग्रेव्ही मस्त व्यवस्थित करून घेतली. त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकलेलं आहे मी, लगेच झालं नव्हतं, थोडे त्याच्या काड्या राहिल्या होत्या, तर मी त्याच्यामध्ये पाणी ॲड करून मस्त व्यवस्थित ग्रेव्ही करून घेतली. ती ग्रेव्ही त्याच्यामध्ये ॲड करायची, व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे. दोन्ही मसाले दोन मिनटं परतून घ्यायचे. मसाले तर अगोदरच आपण परतून घेतलेला आहे. ह्या पद्धतीने बनवली ना तर खूप भारी लागते. तर टेस्टला तर खूप भारी लागलेली. मसाले दुसरे कोणतेच यूज केले नाही, घरातलेच मसाल्यामध्ये मी बनवलेले आहे. मसाले मस्त हे पण फ्राय झाल्याच्यानंतर जे आपलं पनीर आहे ते त्याच्यामध्ये टाकायचं आणि तुम्हाला पाणी किती ॲड करायचं त्याच्यानुसार तुम्ही टाका बरं का. मी दोन मिनटं मिक्स करून घेतले व्यवस्थित. म्हटलं मिक्स झाल्याच्यानंतर आपण थोडं पाणी ॲड करूया त्याच्यामध्ये, कारण की पाणी मी जास्त टाकलेलं नाही, थोडीच बनवायची सुकी भाजी. पण थोडं त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे आपल्याला. दोन मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे जर बनवलं ना, हॉटेलला जायची गरज नाही, घरच्या घरीच तुम्ही हॉटेलसारखं बनवू शकता. थोडं पाणी टाकलं बरं का, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि दोन मिनटं मस्त कडून घ्यायचे. भन्नाट चवीची आपली पानक प पालक पनीरची रेसिपी घरीच रेडी होते. हॉटेलसारखी पण घरीच बनवू शकता, घरच्या घरी, घरच्या मसाल्यामध्ये, आणि खायला खूप चवदार, न खाणारे पण आवडीने खातील ही गॅरंटी देऊन सांगते मी तुम्हाला. मी फर्स्ट टाईमच बनवली होती, पण खूप भारी, चवीला खूपच भारी होती. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि रेसिपी मस्त आपलं बोलता बोलता मस्त उकळी काढून घेतली, मस्त कडलेली आहे आणि जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही, बघू शकता. आणि मसाल्यामध्ये मी काजू यूज केले नाही बरं का. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा. भन्नाट चवीची आपली पानक पालक पनीरची रेसिपी रेडी झाली. आवडलं तर चॅनलला नक्की एकदा सबस्क्रायबर करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये आणि आवडलं तर एक नक्की लाईक करा.